Vishwa24news, हर्पल आपके साथ.
पाहत आहात vishwa24news. मी दिव्या कुलकर्णी. lohara police ठाण्याच्या सहाय्यक police निरीक्षक सुनील काकडे यांचा निष्क्रियपणा. एक महिन्यापासून ATMमधून पैसे काढून घेतले, त्याचा एक महिन्यात कसलाही प्रकारचा तपास केला नाही. तक्रारदाराची police अधीक्षक यांच्याकडे धाव. lohara तालुक्यामध्ये अनेक चोऱ्या झाल्या, घरफोड्या झाल्या, एकाचाही तपास किंवा आरोपींना अटक नाही किंवा मुद्देमाल जप्त नाही. police निरीक्षक यांचे पद असताना गेल्या 6 महिन्यापासून APIकडे पदभार देण्यात आले, त्यामुळे चोऱ्या घरफोड्याचे प्रमाण वाढले. एक महिन्यापासून lohara police ठाण्याच्या चकरा मारत आहेत वयोवृद्ध नागरिक, परंतु न्याय मिळेना. विश्व न्यूज 24 जिल्हा संपादक प्रवीण राठोड, osmanabad.
आपलं नाव काय?
माझं नाव पंडित विठ्ठल सिंग राजपूत.
काय अडचण आहे आपली?
अडचण काय, बँकेतून पैसे नेले ते ATMहून काढून रात्री.
कोण नेले?
गावातलंच आहे मडुळे, सुभाष मडुळे.
मला सांगा, तुमचे आज किती दिवस झाले पैसे जाऊन?
पैसे 11व्या महिन्यात 12व्या महिन्यात गेले ते.
मग तुम्ही एवढे दिवस कसं काय शांत राहिलात?
काय तिथं police स्टेशनला अर्ज केला, आज सांगतो उद्या सांगतो उद्या बोलतो, परवा दिवशी भेटतो, असं करतो तसं करतो म्हणताना गप्पच आहे ते. काय गेलं तर गाठ बी पडू देईना ते.
हां, मला सांगा, police स्टेशनला आपण किती वेळेस गेला होतो?
एक 10 वेळेस तर गेला असेल, 10-15.
मग काय म्हणले त्यांनी?
काय गाठ दोन बारे गाठ पडला, करतो की काम 2 दिवसात तुमचं.
हां. हां.
आणि पुन्हा फोन बी लावला तर फोन बी उचलायला तयार नाही आणि गाठ बी पडायला तयार नाही.
कोण आहे अधिकारी ते?
धमाल.
कुठलं आहे ते?
कुठला आहे किंवा आपलं मला तेवढं ओळख नाही ते, पण धमाल काय तर हाय आडनाव त्याचं.
हां. हां, मला सांगा, तुम्ही ह्या प्रकरणामध्ये SP मॅडमकडे गेलो होतो का?
गेलो होतो तिथं कोण लाहोऱ्यात दात बी घेणार ते काय तिथं बी.
PIकडे गेलो होतो का, police स्टेशनच्या इन्चार्ज अधिकाऱ्याकडं?
नाही नाही.
हां. lohara police स्टेशनच्या PIकडे आपण किती वेळेस गेलो होतो?
एक 10-12 बाऱ्या गेलतो.
हां, काय म्हणले मग त्यांनी?
काय गाठ पडू देत नाही ते साहेब, नाही तेच म्हणते ते. तिथे गेला का ते
हां.
सांगतो साहेबाला, साहेबच नाही ते म्हणते तिथे police लोक, काय करावं.
हां. हां.
आणि आम्ही अंगठी बहादूर, आम्हाला काय लिहिता येत नाही, वाचता येत नाही.
असं तुमचं मत आहे, police स्टेशननी तुम्हाला सहकार्य केलं नाही?
केलं नाही, केलं नाही.
हां, उलट चोरांना सपोर्ट केले.
चोरांना सपोर्ट काय तर खायला दिले असतील गप्प बसते ते.
हां.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या vishwa24news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.